नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, तुम्ही पाहत आहात आशिष मोरे मोबाईल यूट्यूबर हे चॅनल. तर सर्वप्रथम अ, सर्व शेतकरी बांधवांना एक कळकळीची विनंती आहे की येत्या दोन ते चार दिवसामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसानं थैमान घातलेलं आहे आणि या पावसामुळं सर्व श- शेतकऱ्यांचं बऱ्यापैकी असं नुकसान झालेलं आहे आणि तुम्ही या आपल्या पिकाचा पीक विमा भरलेला आहे. परंतु सर्व शेतकरी मित्रांना माझी विनंती आहे, एक मोबाईलवर एक ॲप आहे, त्या ॲपवरती आपण आपल्या या झालेल्या नुकसानीचं या ठिकाणी विमा कंपनीला सांगायचं आहे. आणि तरच जर आपण या विमा कं कंपनीला सांगितलं नाही की किंवा तक्रार नोंदवली नाही तर तुम्हाला विमा भेटणार नाही मित्रांनो. तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी कळकळीची विनंती करतो की प्रत्येकाने आपल्या मोबाईलवरती आपल्या झालेल्या पिकाची तक्रार विमा कंपनीकडे करायची आहे. जो तुम्ही क्लेम केला आहे या क्लेम संदर्भात त्यांना माहिती द्यायची आहे, तरच तुम्हाला हे पीक विमा कंपनी नुकसान भरपाई भरपाई देऊ शकते. तर संपूर्ण शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा आणि माझ्या सर्व शेतकरी बांधवांना या विम्याचा फायदा फायदा व्हावा अशी आशा बाळगतो. नमस्कार.